मित्रांनो, आज एक आपण खूपच महत्त्वाच्या विषयात बोलणार आहोत. दिव्यांग बांधवासाठी एक आनंदाची बातमी आहे. संजय गांधी निराधार योजना अनुदान व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यामध्ये 1500वरून रुपये 25 इतके वाढ करण्यात आलेली आहे. त्याबाबत शासनाचा एक निर्णय आलेला आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग यांच्याकडून दिनांक 15 सप्टेंबर रोजी हा शासन निर्णय पारित करण्यात आलेला आहे. आता त्याच्यामध्ये प्रस्तावना अशी आहे: संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यतेत वाढ करण्याबाबत लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. संदर्भ सन 2025-26च्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचे आर्थिक सहाय्य रुपये 1500वरून दोनशे अडीच रुपये 1500वरून 2500 इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदर योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये 1500वरून 2500 रुपये इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने दिनांक 3/9/2025 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला. आता ते निर्णय काय आपण ते बघणार आहोत. तर शासन निर्णय असा आहे: संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक आर्थिक सहाय्य रुपये 1500वरून 2500 रुपये करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे. 2, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. 3मध्ये सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना ही लागू राहील. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येईल. 5, सदरची वाढ ही माहे ऑक्टोबर 2025पासून लागू होणार आहे आणि ऑक्टोबर महिन्याच्या 25पासून ही लागू होणार आहे. 6, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून त्याचा संगणक सांकेतांक क्रमांक 202509151544573022 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने सुनीता गायकवाड, अवर सचिव, महाराष्ट्र शासन.
दिव्यांग बांधवांसाठी एक खूपच आनंदाची बातमी आहे आणि 1500वरून 2500 रुपये हे वाढ करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. अशाच नवनवीन GR आणि महाराष्ट्र शासनाकडून नागरिकांसाठी येणाऱ्या विविध प्रकारच्या योजना तसेच माहिती अधिकार आणि अशाच शासकीय संबंधित माहितीसाठी आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.